मित्रांनो नमस्कार. आज दिनांक आहे सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस. तर आज आपण चिंचाळे घरनिकी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली येथे प्लॉट व्हिजिटसाठी आलो होतो. जाता एक प्लॉट होता, शेतकऱ्याचा फोन आला, आपण त्यांच्या प्लॉटवर भेट देण्यासाठी आलो होतो. आणि त्यांच्या प्लॉटमध्ये आता नुकतेच तुम्हाला जर बघितलं तर आत्ता हा हिरवा खाला हिरवा पाला खाली पडला आहे. नुकतंच आजच दुपारच्या अगोदर या प्लॉटची छाटणी करून काही लोक इथं गेले होते. आणि छाटणी करत असताना आपण नेहमी सांगतो, छाटणीमध्ये छाटणी योग्य स्टेजला करणं किंवा त्याचे विरळण करणं, नंबर ऑफ ज्या ब्रँच असतात त्या व्यवस्थित ठेवणं गरजेचं असते. कारण कारण झाडाचं स्ट्रक्चर जर चांगलं बनलं तर पुढे जाऊन झाड आपलं चांगलं बनत असते. पण आता हे जर झाड बघितलं, ह्याच्या अगोदर पण आपण तसे व्हिडिओ टाकले होते. बऱ्यापैकी छाटणीवाले जे असते ते सगळे डाळिंब छाटणीचे, डाळिंबाला आपण ज्या पद्धतीने छाटणी करतो, नुसतं सरसकट शेंडे मारणे, आडवा फांदी काढणे, काटा काढणे, पूर्ण शेंडे स्टॉप करणे, त्या पद्धतीची छाटणी आंब्यात देखील आजकाल बहुत बऱ्याच प्रमाणात मोठ्या प्रमाणात होत आहे. आता हे जर झाडं बघितलं, त्या झाडाची हाईट समजा आपण बघितलं तर हे जवळजवळ एक अडीच तीन तीन फुटापर्यंत झाड आहे. आणि ह्या झाडाचा आता जवळजवळ एक दोन तीन चार पाच सहा सात फांदे आहेत. आणि या सातच्या सात ज्या लहान लहान पण फांदे आहेत त्याच्या सगळ्याचे असे फक्त शेंडे उडले, जिथं विरळणी करून किंवा त्या सेंटर ओपन करून ब्रँच ठेवणं गरजेचं होतं त्या ठिकाणी त्यांनी फक्त काय केलं आहे, नुसते शेंडे. आता हे जर झाड बघितलं, ह्याला पण तसेच एक दोन तीन चार पाच सहा सात आठ फांदे आहेत. आठच्या आठ फांदे फक्त शेंडे मारलेत, ह्याचा सेंटर ओपन केलं नाही किंवा काहीच केलं नाही. आज आपण आता हे जर तुम्ही झाड बघताय, हे तीन फुटाचं फक्त झाड आहे. आता हे आठच्या फांद्याचे शेंडे मारलेत, शे आता फुटवा निघाल्यानंतर ह्याला आठ दोन्ही सोळा किंवा आठ ते चोवीस, कमीत कमी पंधरा ते वीस फांद्या पंचवीस फांद्या होतील. मग त्यावेळेस ते अजून झाड मोडून जाणार आहे किंवा आता जेवढी गर्दी आहे त्याच्यापेक्षा जास्त गर्दी होणार आहे. आता तुम्ही केव्हा तुम्ही आता हे जर झाड बघितलं, आता या झाडात जवळजवळ एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ नऊ फांद्या त्या, तिथं कोणत्या प्रकारची विरळणी केली नाही, फक्त मधला एक शेंडा मारला, बाकी सगळे शेंडे मारले आणि छाटणी झाली. असा छाटणीचा बराच प्रकार होतो आणि शेतकऱ्यांना पण त्याबद्दल माहिती नसते. कारण जे आपण ज्या छाटणीला लोकं सांगतो ते आपल्या रोपावर ठरतं किंवा हजेरी ठरतं, येतात छाटणी करतात निघून जातात. पण आपण छाटणी का करतो, कशी करतो, कशासाठी करतो, ह्या गोष्टी जर शेतकऱ्याला माहीत असतील तर मग समोरचा माणूस छाटणी योग्य करतो की नाही ते आपण स्वतः टॅली करू शकतो. त्यासाठी आपण आपल्या नर्सरीतून ज्यावेळेस आपण रोपं देतो, छाटणीचं संपूर्ण मार्गदर्शन आपल्या प्लॉटमध्ये आपण त्यांना सांगतो. मग त्याची पहिली छाटणी असेल, दुसरी छाटणी असेल किंवा तिसरी छाटणी असेल किंवा त्याच्या विरळणी असतील किंवा जिकडं प्लॉट व्हिजिट देणं शक्य नाही, लांब असेल, त्यांना आपण फोटो किंवा व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून पण त्यांच्याकडून चार दोन झाडाची छाटणी करून घेतो. आणि आपण सांगतो की तुम्ही स्वतः एकदा भेट द्या, स्वतः आमच्या प्लॉटला एकदा भेट दिली, तुम्ही बघितलं तर त्यानंतर तुम्हाला बऱ्यापैकी ते डिटेल माहिती त्यानंतर कळते. त्यामुळं असं जे काय नुकसान होतं, आज शेत छाटणी केली, आता या प्लॉटची छाटणी करून पण काय फायदा नाही, ज्या हेतून छाटणी केली तो हेतू तर पूर्ण झालाच नाही, त्याशिवाय अजून वेगळा खर्च आता परत डबल खर्च इथं विरळणीचा किंवा छाटणीचा होऊ शकतो. त्यासाठी अशी जर नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर शेतकरी मित्र सुरज आवताडे हा आपला यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.